कोल्हापूर जिल्हा विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज संस्थेच्या वतीनं सुतार समाजाचा राज्यस्तरीय मेळावा घेण्यात आला. शाहू स्मारक भवनमध्ये झालेल्या मेळाव्यात सुतार समाजाच्या व्यवसायापुढील अडचणी आणि आव्हानं याविषयी चर्चा करण्यात आली. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा विश्वकर्मा पांचाळ सुतार समाज संस्थेच्या वतीनं समाजाचा मेळावा घेण्यात आला. शाहू स्मारकमध्ये झालेल्या मेळाव्याला सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षण संचालक सर्जेराव जाधव, उद्योजक शिवाजीराव सुतार, बजरंग सुतार यांची प्रमुख उपस्थिती होती. विश्वकर्माच्या प्रतिमेला अभिवादन करून मेळाव्याला सुरुवात झाली. संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत कांडेकर यांनी समाजाच्या वाटचालीचा आढावा घेतला. पारंपरिक सुतार लोहार काम करणाऱ्या समाज बांधवांपुढं बदलत्या काळात अनेक आव्हानं उभी राहिली आहेत. त्यामुळे समाजातील नव्या पिढीनं नवतंत्रज्ञान आत्मसात करावं असं कांडेकर यांनी सांगितलं. मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या समाजबांधवांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये प्रसाद सुतार, आदिती सुतार, विष्णुपंत सुतार महाराज आणि अनिल सुतार यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातून विश्वकर्मा समाजबांधव उपस्थित होते.